त्यांची वाट बघितली ती ना गेल ते म्हणून गेले परत मला तुझ्या पप्पाने आणि आयजी ना पास घेतला म्हणून सांगितलं घेतले ते पैसे काय काम करायच नाही काय घालू काय भीक मागवा कस लोकांच्या दारात खरी परिस्थिती काय आहे हे बघा यांच्या घरची सध्याची परिस्थिती दाखवतोय रिअल सुतारचे वडील ते पण वयस्कर आहेत आजारी असतात आणि यांच्यावर कर्जाचं डोंगर झालेलं आहे नमस्कार टुडे समाचार न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे मी हुकमत मुलानी मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय आणि एक आज हृदय हे लावणारी घटना घडलेली आहे तो विषय दाखवणार आहे मी आणि त्या गावात पोहोचलोय उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये येतात तिसरी मध्ये शिकणारी मुलगी तिचे वडील आणि तिची आजी पंधरा दिवसापूर्वी दवाखान्यात जायचं निमित्त करून बहाणा करून घरातून निघून गेले आणि पंधरा दिवसानंतर त्या मुलीला निरोप येतो आहे की तुझी आजी आणि तुझे, आज तुझे वडील हे त्या दोघांचं पण निधन झालं आहे अशी बातमी कळताच काय त्या कुटुंबाचा प्रसंग कसा ओढवला असेल आणि काय परिस्थिती आहे कुटुंबाची विशेष म्हणजे तुम्ही ही बातमी बघून त्यांना मदत करायची मी तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवणार आहे त्या घरी जाणार आहे अजून नेमकं काय परिस्थिती आहे घरची सत्य परिस्थिती बाहेर आणणार आहे मी घटना खूप खतरनाक घडलेली आहे हृदय हे लावणारी घटना आहे उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं एडशी गाव आणि त्या एडशी गावात पोहोचलोय मी याच गावामध्ये आता तिसरीमध्ये शिकणारी मुलगी आणि त्या मुरलीच्या वडिलांनी आणि आजीनी एका एकाच साडीनं गळफास घेतला घरातून दवाखान्याला जायचं निमित्त करून बाहेर गेले आणि पंधरा दिवसाच्या नंतर निधन झाल्याची बातमी कळते त्या मुलीची काय हालत असेल काय परिस्थिती असेल ही आता तिसरी शिकणारी मुलगी आणि तिची आई तिच्या आईला पॅरलेसचा अटॅक आलेला आहे आई पण अंतुरणात आहे आणि तिचे आजोबा पण त्या मुलीचे ते पण अंतुरणार आहेत नेमकं काय परिस्थिती आहे स्वतःचं घर नाही अतिशय वाईट परिस्थिती तिसरीमध्ये शिकणारी मुलगी आणि कुठं तर थोडंफार काम करून कुटुंबाची कुटुंबाचा भार सांभाळणारी मुलगी आणि तिच्यावर आजचा जो प्रसंग आलेला आहे ते नेमकं कसं आहे बघूया आपण थेट व्हिडिओ पाहूया आपण जाऊया त्यांच्या घरी बघा येडशी गावाची घटना घडली ज्या ठिकाणी मी आता त्याच ठिकाणी पोचलो आहे ईश्वरी सुतार माझ्यासोबत आहे हीच मुलगी आहे तिसरीमध्ये शिकते आणि या मुलीच्या वडिलांचं आणि हिच्या आजीचं निधन झालं अशीला पंधरा दिवसाच्या नंतर बातमी कळली आता वय काय मुलीचं तिसरीचं तिसरीला आहे की तिला येतो तिसरीला आहे आणि मी जे पाठीमागं जे पाहतोय नाही आपण हे घर यांचं नाही आहे घर हे घर भाड्यानं राहतात इथं हे म्हणजे स्वतःचं घरसुद्धा नाही यांना आणि काय परिस्थिती आहे कुटुंबाची नेमकं काय घडलं ये मी तुम्हाला सर्व वास्तव व्हिडिओ दाखवणार आहे मात्र तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की या कुटुंबाला मदत नक्कीच करायची आपण आतमध्ये जाऊ काय परिस्थिती आहे प्रतिक्रिया जाऊन घेऊया मुलीची हिच्या आजोबाची हिच्या आईची आई आईला हिच्या पॅरलेसचा आजार आहे वडील वृद्ध आहेत वडीलसुद्धा हे हिचे जे आजोबा आहेत त्या आजोबा वृद्ध आहेत आणि ते, ते सुद्धा अंथोणातच असतात आपण आतमध्ये घरात प्रवेश करू नेमकं कशी परिस्थिती आहे ह्यांचा घर कसं आहे आतमध्ये जाऊन बघूया आपण बघा इथं भाड्याच्या घरामध्ये किरायाच्या घरात राहतात ते आतमध्ये इथं आजोबा दिसतो आपण आतमध्ये जाऊ प्रवेश करू आतमध्ये कॅमेरा चालूच ठेवायचा आहे सर्व व्हिडिओ मी दाखवणार आहे एडिट करणार नाही कुठलाच परिस्थिती कशी आहे भाड्याच्या घरामध्ये आणि त्यांचा जो त्यांच्यावर जो आजचा जो प्रसंग ओढवलेला आहे ते कसा आहे खरी परिस्थिती काय आपण जाणून घेऊ परिस्थिती खूप वाईट आहे आपण आतमध्ये प्रवेश करूया आता इथं आजोबा आहेत जे मैत झालेली त्यांची पत्नी आहे जाऊया आतमध्ये नेमकं कशी कंडिशन आहे दाखवा थोडं आतमध्ये कॅमेरानं हे बघा इथं आतमध्ये प्रवेश करताय आपण आता तर इथं आजोबा बसलेले आहेत पुढे चला थोडं ही त्यांचं कुटुंब हे त्यांची पत्नी बघा नेमकं काय घटना घडली आणि काय त्यांची परिस्थिती आहे मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे मात्र सागर सुतार जे आहेत त्यांची पत्नी आपल्यासोबत आहेत त्यांची मुलगी आहे त्यांचे वडील आहेत आता आई आणि ते सागर सुतार ह्या दोघांनी तर आत्महत्या केली एकाच साडीनं गळफास घेतला आहे मी आता येळशी गावामध्ये आहे जिथं ते भाड्यानं राहतात हे घर त्यांचं स्वतःचं नाही किरायाचं घर आहे आता काय परिस्थिती होती नेमकं कसं वातावरण कशामुळे हे घडलं आहे नेमकं आपण थेट त्यांची पत्नी आहे पत्नीला फ्यारले असं आजार झालेला आहे आता त्यांना असं बसवलेलं आहे त्यांना उठता येत नाही हालता येत नाही एका जागेवरच आहेत त्या ही छोटी मुलगी इकडे दाखवा इकडे कॅमेरा दाखवा ही ही छोटी मुलगी ईश्वरी नाव आहे तिचं आणि हा छोटा बाळ आहे आता आपण पत्नीची प्रतिक्रिया जाऊन घेऊ नेमकं का काय म्हणतात पत्नी त्यांच्या काय तुमचं काय घटना काय घडली नेमकं काय कर्ज झालं कशाच कर्ज ते मग कोणाकडून घेतले ते पैसे काय नाही असंच काय तुम्हाला काय आजार झाले किती लेकर ज्यावेळेस इथं तुमचे पती आणि तुमची सासू घरातून इथून गेली त्यावेळेस तुम्हाला बोलले होते ते बोल हो काय कसे गेले मी कायम नंद का जातो म्हणून कधी काय कळलं तुम्हाला नेमकं निरोप काय आला कसं कळलं काय कळालं नेमकं कसं कळलं तुम्ही कुठं होते त्यावेळेस बाहेर बाहेर कुठे होते तिथं दुकानापाशी काय कोण आलं तुमच्याकडे नेमकं कसं कळलं त्या दत्तानं सांगितलं काय म्हणून सांगितलं सुमन सुतार कोण आहे मग काय सांगितलं तुम्ही आम्ही चांगलं सासूस काय नाव तुमच्या सुमन बजरंग सुतार मग काय सांगितलं त्यांनी तुम्हाला आत्महत्या केली गळ फास लावला तुम्ही गेले तिथं त्यांच्याकडं तिथं कुठं तिकडे जिथं घटना घडली तिथं बघितलं काय काय कशाने झालं काय कळलं काय काय कळलं तुला तुम्हाला काय कळलं आता काय परिस्थिती जेवण वगैरे केलं का नाही तुम्ही काय ना, सकाळी जेवण नाही करायला लागलं घरामध्ये काय आहे का जेवायला जेवण अन्न वगैरे काय आहे का तांदूळ वगैरे तेल वगैरे स्वयंपाक वगैरे कोण करता येत तुम्हाला तर उठता येत नाही तुम्ही स्वतःच असंच करताय किती लेखले तुम्हाला तीन बरं मोठ कोण आहे पोरगा आहे ही पोरगी आणि दोन नंबर पोरगा गेलेला आणि हे तीन नंबर तीन नंबर काय मुलगा मग मुल आता कसं ही तर घटना तर घडली कुटुंब करते नाही तुमच्या घरामध्ये आता तुमचे सासरे आहेत वय वय वयवृद्ध आहेत कसा मोठा प्रश्न निर्माण झाला तुमच्या कुटुंबापुढात नेमकं काय बघा अक्षरशः त्यांना बोल काय बोलावं हे पण सूचना गेलं आता म्हणजे अशी कुटुंबावर परिस्थिती आहे बोलता येत नाही आता काय नेमकं बोलायचं काय प्रतिक्रिया द्यायची हे सुद्धा त्यांना म्हणजे वास्तव जे आहे ते दाखवतं सगळं तुम्हाला मी म्हणजे हे जे कुटुंब आहे <coughs> या कुटुंबावर नेमकं कशी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यांना मी ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस काय बोलावं अक्षरशः बोलणं जे आहे ते बंद पडलं आजारी आजार आहे त्यांना पॅरलेसचा आणि एक मुलगी आहे मुलगी मोठी तिसरीला आहे एक छोटं बाळ आहे बघ एक दाखवाय छोटं बाळ आता ह्यांनी कसं जगवायचं यांना कुठं बाहेर जाता येत नाही काय काम करता येत नाही नेमकं परिस्थिती काय सगळं दाखवतो मी तुम्हाला हे आजोबा सोबत माझ्या काय नाव नाव काय तुमचं बर्जीरंग साग खरी परिस्थिती काय आणि घटना घडली नेमकं काय झालं होतं आता हे आजोबा सोबत आहेत माझ्या काय नाव तुमचं बजरंग साधू सुतार बर काय झालंय तुमचं काय घटना काय घडली घरात काय घरात घटना अशी घडली कर्ज केलं त्याने कर्ज केलं ह्या त्याचं त्याचं त्या कारच्या वाल्याने ताप दिला आई जात नव्हती जबरदस्तीनं नेलं आणि तिथनं गेल्यावर काय झालं काहीच माहीत आणि <laughs> पुन्हा काल पवाराच्या पवारापासी आधार कार्ड दिसलं त्याच्यापाशी सुमल बजरंग सुतार म्हणतो पवाराच्या पवारांनी माझ्याकडे आला म्हटलं मी मी मला ह्याने फाश्या घेतल्यातल्या काय बोलायच कर्जापाई फाश्या घेतल्यात माझी मालकी जात नव्हती पुढे मनगट शाईनं नेलं पोहराने mm -hmm. मनगट शाईनं पोहराने आईला नेलं म्हणजे माझ्या मालकी मग तिथून त्यांचं काय झालं काय मला काय माहित काहीच माहित नाही काही मी आता इथे मग इथे आठ दहा दिवस वाट बघतोय ते काल पोहरानी सांगितलं पवाराच्या म्हणजे हा काय सांगितलं पवार पोरा पवाराच्या पोहरानी सांगितलं की सुमल बर्जरंग सुतार सुमननी फाशी घेतली बापूने बापू सागरने फाशी घेतली काय करो काय जायला येत काय करायला येते तुम्हाला शेत घर स्वतःच काय आहे का नाही काहीच नाही काहीच नाही जागा नाही शेत नाही काय नाही लहानपणापासनं चुलत्याने इसकावून घेतलं लोकाच्या नोकऱ्या घातल्या पंचवीस पंचवीस वर्ष पण वाटलं आपलं लग्न कसं होईल मग एकजणांच्या हाताखाली शि सुसारखी केली तिथनं लग्न झालं लग्न झाल्यावर थोडं कर्ज झालं लातूरला कामाला गेलो गोरायच्या खाली मुसलमानाचा तर मग पोरगी एक लग्नाला आली मग आल्यावर म्या म्हणलं कसं करावं मालक चांगला होता मुसलमान म्हणला का तर म्हटलं पोरगीचं लग्न करायचं करा म्हणलं म्हटलं पैसा नाही जेवढी तुमच्यात मजुरी करतो तेवढे पोटाला जाते त्यांना घातल्याशिवाय भागच नाही काय नाही म्हणला मी पैसे देतो म्हणला तुझं पैसे कसं पोट बघू का पैसे फेडू काय नाही मला माझं बुडलं ह्या नशिबातलं ह्या हातातलं गेलं नशिबातलं जात नाही दहा हजार काढून दिलं मी म्हटलं मी कामाला जर नाही आलो तुम्ही काळजी करणार का मग आहे म्हणे आता हे कालची जी घटना घडली तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा पण गेला पत्नी पण गेली तुमची तुम्हाला पण बाहेर चालता येत नाही सुनाला तुमच्या पॅरेड झालेला आहे ही छोटी मुलगी तिसरीला आहे छोटे दोन मुलं आहेत दुसरी अजून मग आता कसं करणार आता काय काय करू याचा विचार काय करा काय घालू काम करायच नाही काय घालू काय भीक मागवा कसं लोकांच्या दारात न्यावा काय करावं घराचा किराया ते कसं देणार तुम्ही विचार डोक्यात पडलाय कशा द्यावा कशाने द्यावाड दिलं काय घरचं हा किराया दिला काय नाही दिला दिला का नाही दोन महिने झालं लाइट बिल आहे का नाही दिला आहे का नाही काहीच मालकीण काम करीन त्याच्या हातात पैसे आपल्याला थोडी पगारी येते आपल्या पगारी पुरतात त्यांना किती पगार येते तुम्हाला महिन्याला आठशे दहाशे आठशे किंवा हजार फक्त आठशे रुपयात काय होणार हो मग आता कालच्या दिवाळीला तेवढं तीन हजार नऊशे मिळालं लोकांच्या बाक्या सारा पाहिजे आपल्याला लोकांचं दिलं तर आपल्या पण आता हे लेकरं जर कोणी शिकवायला नेले तर जाऊ देणार का तुम्ही जाऊ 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 देणार मी त्याचं कल्याण आपलं आपण काय त्यांना घालायचं काय घालायचं सगळं की यांचं बी आपल्या सा आपल्या वाटू झालं त्यांचं कशाला वाट पाठोका त्याला शिक्षण शिकवायचं त्यांचं कल्याण आपण करायचं आपली भावना आहे आपली भावना आहे त्यांचं कल्याण कसं करणार सुनाला पॅरेज झाला तुमच्या सुनाला पण सुना उठता येत नाही बसता येत नाही हो सुनाला उठता येत नाही काय खायचं खायचं काय काय करावं माझ्या डोस्यात विचार आहे आणि ते हा असल्या विचाराच्या ओघांनी प्राण दोन काय गोखून गोखून जागेवर मराव लागलं काय करो काय काय घालावं घालायचं काय कोण पीक वाढेल वाटतं का साधारणला हॉटेलतलं चॅपेर माणूस म्हणतो त्याला कुठलं पैसे द्या कशाला प्यायचं आहे आपलं पाणी प्यावा घरलं कुठलं कुठलं पैसा द्यायचं कुठलं ताकदच नाही पैसे द्यायचं वासना कोणाचं बुडवा म्हणून नाही किंवा कोणाचा पैसा घ्यावा आपण घ्यावा पैसा तर द्यावा कशाने हॉटेलात गेलं सध्याच्या काळाला आलं की आता घरात काय आहे का नाही म्हणजे किराणा ना वगैरे आहे का घरामध्ये आता काय नाही लय जाल त्याला का पलीकडे बघू बरं काय तेल आण नाही मग अशी दिलं आम्ही आमच्या आम पैशाचा किती रुपये काय किती दाखवा बर किती आहे तेल आठ किलो किंवा पुढे ना किती आणलं मला कॅमेरा पुढे आणावं एक मिनिट दाखवा बरं थांबा मी काढतो ही खरं आहे बघा यांना माहिती नाही मी येणार आहे मी बातमीला येणार आहे किंवा खरी परिस्थिती काय आहे हे बघा यांच्या घरची सध्याची परिस्थिती दाखवतो रिअल किती आहे बघा इकडे या आता आपण यांचं घर बघूया आतमध्ये इकडे या तुम्ही काळजी करू नका तुम्हाला समाजामध्ये जे दानशूर लोक आहेत प्रशासन आहे तुमच्या पाठीशी आम्ही आहेत पाठीशी तुमच्या तुम्ही म्हणजे काळजी करू नका काय मदत होईल तुम्हाला नाही काळजी ना। ना। करू नका मदत करतील लोक समाजामध्ये खूप लोक आहेत असे दान करणारे ना। आपण यांचं घर बघूया आता नेमकं कसं आहे आतमध्ये कॅमेरा चालू ठेवा इकडे बघा वास्तव दाखवतो मी तुम्हाला सर्व हे बघा यांचा प्रपंच आहे हा हे बघा हे दुसऱ्याने दिलेलं आहे यांच्या घरचं दुसऱ्याने दिलेलं आहे ना तुम्हाला तिकडे दाखवा हे दिलेलं आहे ना दुसऱ्याने हे बघा इकडे दाखवा हे बाजूच्या शेजाऱ्याने दिलं असेल गावातल्या लोकांनी हे बघा इथे एक साबण आहे वील साबण दिलेलं आहे ते कुणीतरी आता दिलेलंच आहे ना कुणी इकडे बघा एक दिलेली आहे मसूरची आहे हे बघा आता एक घरातला प्रपंच त्यांच्या आहे तांदूळ आहे बघा अर्धा किलो तांदूळ आहेत फक्त हे पाव किलो असते पाव किलो असते पावकुलं असतील अंदाजे पावकुले तांदूळ आहेत घरची परिस्थिती काय आहे कुटुंबकरता घरचं का अख्खं घर आजारी मी त्यांची परिस्थिती दाखवतो घर दाखवतो हे बघा इकडे बघा पूर्ण म्हणजे जे काय वास्तव आहे ते दाखवतो इथं बघा हे बघा ही भाकरी दिलेली आहेत दुसऱ्याने जेवण दिले बघा काल दिलेलं आहे हे बघा आहे का सत्य परिस्थिती जे आहे ते घरामध्ये दाखवतो तुम्हाला कसं आहे आता इथं जे तुम्हाला महत्त्वाचा विषय मी तुम्हाला बोललो मागा की तिसरीची मुलगी आणि तिच्यावरचा काय प्रसंग तिच्या तोंडून आपण जाणून घेऊया आता इथं अंधार आहे घरामध्ये तिला बाहेर घेऊ आणि तिथं ती तिची ती प्रतिक्रिया उजळ्यामध्ये जाणून घेऊ नेमकं काय परिस्थिती आहे काय झालं होतं वास्तव सत्य आपण तिच्या तोंडून राखूया बाहेर जाऊया चला त्याला उचलायला बगा इरसी गाव जे कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या सदस्याची प्रतिक्रिया दाखवली नेमकं काय वास्तव जे आहे कसं जगते कुटुंब स्वतःचं घर नाही पतीचं निधन झालं स्वतःला पॅरलेसचा आजार सासरे आजारी सासूचं निधन एकाच साडीनं मायलेकरानं गळफास घेतली अतिशय हृदय हेलवणारी घटना घडलेली आहे उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे येडशी गाव आणि येडशी गावातली घटना मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं की नेमकं काय घडलं होतं आता ही मुलगी आहे छोटी तिसरीची मुलगी जी म्हटलं मी तुम्हाला सुरुवातीला ती ही मुलगी आहे हिचं नाव ईश्वरी आहे तुझं पूर्ण नाव काय तुझं ईश्वरी सागर सुतार बर कुठल्या शाळेत आहे तू जिल्हा परिषद कन्या प्राथमिक बरं आता काय झालंय तुमच्या घरात काय काय घडलंय काय नाही तुला तू ज्या दिवशी कामाला गेली तिथं कुठे कुठे गेली होती सस्तेच्या नानाची बर बर किती हजेरी होती तुला अडीचशे रुपये अडीचशे कशाला गेली ती कामाला साहेब नुकट्याला मग वडील आई वडील आणि तुझी आजी कधी गेली घरातून त्यांना जाऊन चौदा दिवस झाले बर काय काय म्हणून गेले ते घरातून आत्ता का जातो म्हणून गेलते कुठल्या गावला तुळजापूर मग काय झालं मग नंतर चौदा दिवस मग ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नंतर काय केलं असतो मी त्यांची वाट बघितली ती ना गेलते म्हणून मी जाण्यात गेले परत मग परत करायला आणत गेल्यावर दोन दिवस काम केलं परत मम्मी नाच तर बोलवायला आली ती तिथे असंच तिच्या नानाच्या काय म्हणून तुला कोण आलं बोल मम्मी काय म्हणले ती म्हणली की ती म्हणले तिथं घरी पाठवून द्या तिला म्हणून मग त्या तिथल्या ती कामं करते त्यांनी सोडलं आणि मग कस केलं तू पत्मीनं सांगितलं तो वचत सीमा सीमा कदमनी मला तुझ्या पप्पाने आणि आजी न गळपास घेतला म्हणून सांगितलं मग तू काय केलं नंतर आता तुझे रोजगार करते तू ते पैशाचं काय आणलं घरात तू काय आणते नेमकं काय नाही आणायला जायचे पैसे आणायला जायचे तु? तुला पैसे मिळालेत अजून नाही ना बाया म्हणलं परत थोड्या वेळेने ये तीन वाजता आपण मिळून आणू पैसे कशासाठी गेली तू नेमकं काय तुला कशाची गरज होती आमच्या घरात किराण नव्हता काय नव्हतं म्हणून मोठ कोण आहे तुझं आहे ना मग तुला जर कुठं शाळेत वगैरे नेलं किंवा शिक्षणासाठी बाहेर जाणार तू कुठं जाऊ शकते का जाऊ शकते मग आई हे त्या आजोबाचं कसं होणार ते आईला करायला ते पण गॅस नाही मग आता काय व्हायला हो पाहिजे जा? शिकायला जावं लागेल शिक, शिक्षण घ्यायचं तुला हे छोटं बाळ तुझा भाऊ ती दोघही तर राहू दे मी एकटे येते तू जाऊ शकते आईला आजार आहे ना तुझ्या कशाचा आजार आहे माझ्या आईला पॅडलेचा झटका झालाय बँकेत खात आहे का तुझं काहीच आहे माझं आहे तुझं पण आहे का कुठल्या बँकेत आहे माझं ती आहे का बँक ती खाली महाराष्ट्र बँक तिकडची तिथं आहे किती दिवस रोजगार केला तो दोन दिवस बघा दो या कुटुंबाची जी वास्तव परिस्थिती आहे ती काय आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे ईश्वरी तिसरी मध्ये शिक्षण घेते आणि तिच्या वडिलाच तिच्या आजीचं निधन झालं कुटुंब करते तिचे वडील मात्र आता हे जे कुटुंब आहे या कुटुंबाला आता सध्या आजीची परिस्थिती आहे घरातली काय आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे आता इथले जे ग्रामीण ग्रामसेवक जे आहेत गावचे नेमकं हे आता इथं त्यांनी भेट दिलेली आहे ते या घराला नेमकं कशी परिस्थिती आहे कुटुंबाची काय अवस्था आहे मी तुम्हाला त्यांची आपण प्रतिक्रिया जाऊन घेऊया मात्र तुम्ही हा विषय बघून इथं थांबायचा नाही दानशूर व्यक्ती असतील समाजातले कोणी त्यांनी नक्कीच्या कुटुंबाला भेट द्यायची मदत करायची मी यांचा जो अकाउंट नंबर आहे बँकेतलं खाते क्रमांक आहे मी शेवटी पण देणार आहे आणि बातमीच्या खाली वर पण दिलेला आहे तुम्ही त्यांना नक्की मदत करू शकता थेट ऑनलाईन मदत करू शकता किंवा त्यांच्या कुटुंबाची भेट घेऊन प्रत्यक्षसुद्धा मदत करू शकता आपण आता ग्रामसेवक काय म्हणतात काय परिस्थिती आहे आणि कशाची गरज आहे त्यांना पाहूयात हो आपण ब आपण परत त्यांच्या घरामध्ये आलो आता इथं ग्रामविकास अधिकारी आहेत एडसीचेच आहेत ते इथले सुपुत्र एडसीचेच आहेत आणि ते या एडसी ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकारी म्हणून नोकरीला पण आहेत काय सांगाल साहेब ही घटना जी घडली ते अतिशय खूप वाईट आहे ही मुलगी छोटी तिसरीची तिसरीत असताना आणि ह्या मुलीवर तिसरीच्या मुलीवर आता कुटुंबाचा भार पडणार आहे काय वाटते कनील काय सांगाल घटना काय घडली काय कळलं आणि काय सांग मी ग्रामविकास अधिकारी इडशी अतुल पवार काल सकाळी अकरा साडे अकराच्या आसपास समजलं की सागर सुतार आणि त्याची आई सुमन सुतार यांनी म सांगवी मारडीच्या शिवारामध्ये फाशी घेतल्याचं समजलं खूप दुःखद घटना घडलेली आहे वास्तविक आता मी ह्या गावचाच रहिवाशी असल्यामुळं आणि लहानपणापासूनच त्यांच्या कुटुंबाशी आमचं नातं असल्यामुळं त्यांच्या कुटुंबाची पूर्ण परिस्थिती माहीत आहे यांना गावामध्ये कुठेही जागा नाही त्यांना स्वतःचं घर नाही हे भाड्याच्या खोलीमध्ये राहतात आणि दोन महिन्यापासून इथलं भाडं पण तिने अजून दिलेलं नाही असं समजलं खूप वाईट घटना घडलेली आहे आणि ही छोटीशी लहान मुलगी आहे तीन वर्षाची तिलाही समजलं की ती शेतात कुठतरी होती तिसरीला आहे शेतात समजलं तिला की आपल्या आईनं आपल्या वडिलानं आणि आजीनं फाशी घेतली ती रडतच घरी आली आणि मग तिच्या आईला सांगितलं तिच्या आईला चार ते पाच वर्षापासून पॅरलिसीस आजार झालेला आहे ते अंथुर्णातच असते सागरसुतारचे वडील ते पण वयस्कर ते आहेत आजारी असतात आणि ह्यांच्यावर कर्जाचं डोंगर झालेला आहे आणि मग त्याच्यामुळे त्यांनी ते असं टोकाचं पाऊल उचललं असेल तर गावामध्ये जे काही दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी ह्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी तर उद्या गावामध्ये येडशीमध्ये आम्ही एक मदत फेरीचं पण आयोजन केलेलं आहे त्या निमित्तानं एक त्यांना काही कुटुंबाला आर्थिक मदत होईल कारण आता आम्ही मध्ये घरात पाहणी केली असता स स्वतः घरामध्ये अन्नही म्हणजे मग काहीच नव्हतं अन्नही नव्हतं शेजाऱ्याने दिलेलं होतं पंधरा दिवसापूर्वी हे घरातून मुलीकडं आम्ही चाललो असं सांगून गेले आणि मग ते सांगितल्यानंतर की आईला माहीत नाही म्हणजे मुलीलाही माहीत नाही वडिलाला माहीत नाही आणि पत्नीला माहीत नाही की बाबा कुठं गेलेत नेमकं कशामुळे येणा गेलेत ज्यावेळेस त्यांनी काल समजल्यानंतर त्यांना समजलं की अशा अशी घटना घडलेली आहे तर गावातील दानशूर व्यक्तींनी संस्थांनी त्यांना हा मदत करावी असं मी आवाहन करतो तुमचा नंबर काय सांगा तुमचा नंबर फोन नंबर तुमचा माझा नंबर आहे पंच्याण्णव अठरा बहात्तर एकोणव्व त्रेसष्ट परत एकदा सांगा हळूहळू सांगा बघा ज्यांना तुम्हाला खात्री करायची किंवा इथले ग्रामयुवक अधिकारी आहेत म्हणजे ग्रामपंचायतमध्ये नोकरीला आहेत ते ग्रामसेवक हो आहेत अधिकृत नंबर आहे मी तुम्हाला त्यांच्याशी तुम्ही थेट संपर्क करू शकता आणि पण दुसरा विषय तुम्हाला ऑनलाईन जर मदत करायची असली तर त्यांचा हा नंबर पण देणार आहे ह्याचा फोटो पण शेवटी देणार आहे बातमीच्या शेवटच्या बाजूला तुम्ही याचा नंबर आहे मी आय एफ सी नंबर असा मेसेज पण करणार आहे आणि ह्याचा फोटो पण टाकणार आहे तुम्ही बघू शकता मात्र परत एकदा तुमचा सा नंबर सांगा माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा बहात्तर एकोणनव्वद त्रेसष्ट बघा हे ग्रामसेवक आहेत या गावचे जर तुम्हाला याच्यावर नाही काही कळू शकलं तर तुम्ही त्यांना थेट फोन नंबर फोन नंबर दिले त्यांनी त्यांना फोन पण करू शकता मात्र अतिशय दुखद घटना आणि वाईट घटना उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे येळशी गाव आणि येळशी गावामधल्या पंच्याहत्तर वर्षीय महिला आणि पस्तीस वर्षीय तरुण असे म्हणजे आई आणि मुलगा एकाच साडीनं दोघांनी गळपास घेतल्याची घट धक्कादायक घटना तुळजापूर तालुक्यात घडली मात्र हे प्रॉपर हे ये येडशीचे आहेत मूळ त्यांचं म्हणजे येडशी या ठिकाणी त्यांचं घर आहे कुटुंब तिथं राहतं आहे आता जे मयत झालेले जे मयत झालेला जो मुलगा आहे त्यांच्या पत्नीला पॅरलेचा आजार आहे त्यांचे वडील वडील पण वयोवृद्धच आहेत मी तुम्हाला त्यांची पण प्रतिक्रिया दाखवली आणि आई तर काय स्वतः त्यांच्यासोबतच जीवन संपवलं ही छोटी मुलगी आणि दोन छोटे मुलं आहेत आता ही मुलगी तिसरीला आहे रडते का पाणी येतं डोळ्यात मात्र खूप वाईट परिस्थिती या कुटुंबावर उडवलेली आहे घरामध्ये खायला नव्हतं किराणा नाही म्हणून ही मुलगी मजुरीनं गेली अडीचशे रुपये रोजगार सोयाबीन काढायला गेली तिला अजून मजुरी मिळाली नाही मात्र ही घटना तिच्या डोळ्यासमोर आता मोठा डोंगर आहे दुःखाचा आणि या कुटुंबाचा जी ओजा आहे ती कसं पेलणार आता ही छोटं वय कसं हे ह्या कुटुंबाचं होणार कसं खूप मोठा प्रश्न आहे बघा थोडं लक्ष द्या कुटुंबाकडं जर तुम्हाला मदत करायची असली तर प्रत्येकसुद्धा करू शकता यांना अन्नधान्याची गरज आहे मुलगीसुद्धा शिक्षण घ्यायला तयार आहे बाहेर जायला राहणार ना बाहेर तू बघा कोणी दत्तक घेत असाल किंवा जे काही समाजातील वेगळे दानशूर लोक आहेत व्यक्ती आहेत इथं जो वायपट खर्च होणार आहे तो वायपट खर्च टाळून इकडे जर मदत केली तर नक्की त्यांचा या कुटुंबाचा आशीर्वाद लागेल हे जे कुटुंब वाया जाणार आहे किंवा ही छोटी मुलगी छोटी जी मुलगी आहे तिच्या जो खांद्यावरचा भार आहे तो नक्कीच कुटुंबाचा कमी होईल आणि तुमची जे तुमचा एक रुपया मदत हा यांच्यासाठी आज खूप मोठा मोलाचा असणार आहे मदत करा कुटुंबाला भेट द्या वायपट खर्च करू नका अशा कुटुंबाला मदत करणं हे सुद्धा तुमचं आद्य कर्तव्य आहे विषय वेगळा आहे आणि खूप महत्त्वाचा आहे गरजेचं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवतो आहे या बातमीच्या नंतर मी यांचा अकाऊंट नंबर देणार आहे त्या अकाउंट नंबर तुम्ही अकाउंट नंबरला थेटसुद्धा मदत करू शकता अतिशय वाईट घटना मी तुम्हाला सर्व या घटनेचा आढावा घेऊन मध्ये आतमध्ये जाऊन सर्व व्हिडिओचा ग्राउ सर्व या कुटुंबाचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे कसा वाटला विषय नक्की कळवा असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता कॅमेरामॅन खंडूहोबळेसोबत मी हुकमत मुलानी येडशी उस्मानाबाद धाराशिव